तर आज आपण मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत शेंगदाणा चिक्की कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर ही शेंगदाणा चिक्की तुम्ही बघू शकताय, काय मस्त दिसते, अगदी छान याला चकाकी आली आहे. तर शेंगदाणा चिक्की म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. कधीही कोणत्याही सीझनमध्ये आपण ही चिक्की खाऊ शकतो, पण बनवताना मात्र खूप टेन्शन येतं. पाक चुकला की चिक्की जास्त चिवट होते किंवा कडक बनते. मग असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याचशा छोट्या छोट्या सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी इथे मी 3 वाटी वजनी प्रमाणात म्हटलं तर अर्धा किलो इतके हे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर अर्धा किलो शेंगदाण्यापासून अगदी 1 किलो चिक्की तयार होते. तर आता अगदी लो टू मिडियम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे छान खमंग खरपूस असे साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. तर शेंगदाणा चिक्की बनवताना शेंगदाणे चांगलं भाजणं हे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही शेंगदाणे अर्धे कच्चेच काढले ना तर चिक्की काही वेळाने चिवट होते किंवा मऊ पडते. मग असं होऊ नये यासाठी शेंगदाणे छान खमंग आणि खरपूसच भाजून घ्यायचे, म्हणजे छान अगदी चिक्की कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते. तर शेंगदाणे प्रथिने आणि फायबरचा उत्तम स्रोत मानला जातो, त्यामुळे स्नायूंच्या वाढीसाठी आणि निरोगी राहण्यासाठी शेंगदाणे अत्यंत फायदेशीर आहेत. जर तुम्ही रोज उपाशीपोटी गूळ आणि शेंगदाणे खाल्ले ना त्याचा भरपूर असा फायदा होतो. तर इथे बघा, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये शेंगदाणे छान खमंग आणि खरपूस भाजले गेलेत, अगदी साल तडकेपर्यंत भाजून घेतलेत. तर आता आपण हे जे शेंगदाणे आहेत ते पूर्णपणे गार करून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे पूर्णपणे मी गार करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याची जी साल आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता, अगदी हलक्या हाताने जरी चोळलं ना अगदी पटकन साल निघते. तर आपण शेंगदाणे चांगले खमंग भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे साल पण अगदी पटकन निघते. तर इथे मी सगळ्या शेंगदाण्याची साल काढून घेतले, शेंगदाणे छान असे चोळून घेतलेले आहेत. तर आता ह्या शेंगदाण्याच्या आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर असं आपण एक एक करून करू शकत नाही, बऱ्यापैकी याच्या पाकळ्या झालेल्या आहेत, पण अगदी पटकन पाकळ्या होण्यासाठी काय करायचं, तर इथे मी एक पावभाजी मॅशर घेतलेला आहे. तर त्याने थोडंसं हलकंसं मॅश करून घ्यायचं, म्हणजे काही जे अख्खे शेंगदाणे आहेत त्याच्या अगदी पटकन आणि सहज पाकळ्या होतात. तर ही एक ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, अगदी सोपं पडतं.
तर आता आपल्याला यामधली जी साल आहे ती वेगळी करून घ्यायची आणि शेंगदाणे पूर्णपणे साफ करून घ्यायचे. तर त्यासाठी अशा पद्धतीचा एखादा झाऱ्या घ्यायचा आणि हे चाळून घ्यायचं, म्हणजे याची साल पटकन वेगळी होते. तर बघा, अगदी एकूण एक शेंगदाण्याची साल निघालेली आहे. शेंगदाणे जे आहेत ते अगदी छान पांढरे शुभ्र दिसत आहेत.
तर आपण शेंगदाणे चांगले भाजून घेतल्यामुळे साल अगदी पटकन निघते. पण आणखीन एक तुम्हाला ट्रिक सांगते, शेंगदाणे भाजण्यापूर्वी काय करायचं, शेंगदाण्याला हलकासा पाण्याचा हात लावायचा आणि 10 मिनटं शेंगदाणे तसंच ठेवायचे आणि त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी साल पटकन निघते आणि सहज मोकळी होते. तर इथे मी संपूर्ण शेंगदाणे पूर्णपणे साफ करून घेतलेले आहेत. तर आता आपण लगेच चिक्की तयार करून घेऊया. पण त्याआधी ज्या पाटावरती किंवा ज्या ताटामध्ये आपण चिक्की जमवणार आहोत त्याला आधीच आपण थोडंसं तूप लावून घेऊया. तर ही प्रोसेस आपल्याला पाक तयार करण्याच्या आधीच करून ठेवायचे, कारण आपल्याला अगदी पटपट चिक्की सेट करता येते. तर इथे मी या पाटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण पाक तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये सगळ्यात आधी आपल्याला इथे 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता यामध्ये आपल्याला 3 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर अर्धा किलो इथे मी गूळ घेतलेला आहे. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच इथे आपल्याला गूळ वापरायचा आहे, त्यामुळे पाक अगदी परफेक्ट होतं. तर आता लो मिडियम गॅसवरती आपल्याला हा गूळ जो आहे तो पूर्णपणे सुरुवातीला विरघळून घ्यायचा. तर पाक बनवायला अगदी साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात. तर गूळ जो आहे तो अगदी पौष्टिक मानला जातो. तुम्ही जर साखरेऐवजी गुळाचं सेवन केलं ना, अगदी शरीरासाठी फायदेशीर ठरतं. तर इथे बघा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळला गेला. तर आता आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. गुळामध्ये लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखे आवश्यक खनिजे असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजनावर नियंत्रण राहते. त्यामुळे गूळ हा रोजच्या आपल्या वापरात किंवा खाण्यात असलाच पाहिजे. तर आता आपण एकदा पाक चेक करून बघूया. तर त्यासाठी थोडासा पाण्यामध्ये पाक टाकून बघायचा. तर हे बघा अगदी हे चिवट आहे, अजून चिकटसर आहे, लांबतोय हा पाक, याचाच अर्थ पाक तयार झालेला नाही. तर आणखीन एक आपण 2 ते 3 मिनिटं हा पाक शिजवून घेऊया. तर shengdana chikki लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते आणि अगदी छान पौष्टिक असते, चवीला देखील मस्त लागते. मग जर तुम्ही या पद्धतीने ही चिक्की बनवली ना, अगदी 3 ते 4 महिने तरी आरामात टिकते. तर इथे आणखीन एक 3 ते 4 मिनिटं हा मी पाक शिजवून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि थोडासा पाक पाण्यामध्ये टाकून बघायचा. तर तुम्ही याचा आवाज बघू शकता, अगदी कडक झालेला आहे, पटकन तुटतो. ज्या पद्धतीने आपण शेव वगैरे तोडतो ना, अगदी त्याच पद्धतीचं हे एकदम तुटतं, याचाच अर्थ पाक तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण लगेच यामध्ये भाजून घेतलेले जे शेंगदाणे होते ते घालायचे आहेत. त्याचबरोबर याची चव अजून दुप्पट करण्यासाठी इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घालते. तर आता आपल्याला हे पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. तर जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं हे घट्टसर होत जातं, थोडंसं अवघड जातं मिक्स करताना. तर आता इथे मी संपूर्ण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे जे गूळ शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते लगेच तूप लावून घेतलेल्या पाटावरती घालून घ्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सेट करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं, गुळाचा जो पाक आहे तो आपल्याला कडक हवा आहे, म्हणजे अगदी त्याची तार पटकन तुटली पाहिजेच. याचाच अर्थ शेंगदाण्या चिक्कीसाठी तो पाक अगदी परफेक्ट आहे. तर इथे एखाद्या पेल्याला किंवा बेलण्याला तूप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे आपण पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सेट करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच अगदी पटपट करायचे, म्हणजे अगदी छान हे सेट होतं. तर यामध्ये आपण थोडासा तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला मस्त अशी शाईन आलेली आहे, चकाकी येते. तर इथे मी पूर्णपणे हे सेट करून घेतलंय. तर आता हे जे मिश्रण आहे ते हलकंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे सुरीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे याला चिकीचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे थंड झाल्यावरती चिकी अगदी पटकन निघते. तर इथे बघा, तुम्ही पाहिजे त्या शेपमध्ये ही चिकी कट करून घेऊ शकता. तर इथे मी स्क्वेअर शेपमध्ये ही चिकी कट करून घेते. तर इथे मी हे कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे एक अर्धा ते पाऊण तास पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर इथे आपली ही शेंगदाणा चिक्की छान अशी सेट झालेली आहे. तर एक तासभर मी हे गार करून घेतले, पूर्णपणे मस्त अशी सेट झाले. तर तुम्ही बघू शकता अगदी पटकन तुटते, छान कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी मस्त कुरकुरीत खुसखुशीत शेंगदाणा चिक्की एकदा नक्की करून पहा. काय भारी दिसते, तुम्ही बघू शकताय, छान अशी याला चकाकी आलेली आहे. तर ही चिक्की एकदाच बनवून तुम्ही आरामात 3 ते 4 महिने स्टोअर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.